पत्नीने दारू पिऊन आलेल्या पतीला तू दारू पिऊन का आलास हे विचारल्याने संताप अनावर झालेल्या पतीने घरात असलेल्या धारदार भाजी कापण्याच्या विळतीने पत्नीवर वार केले व त्यानंतर घरात असलेली अवजड चार्जिंगची बॅटरी देखील मद्यपी पतीने पत्नीच्या डोक्यात मारल्याने या घटनेत पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे घडली. साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून जवळ असलेल्या धामणधर गावात ही घटना घडली असून धाकलू चुनीलाल गायकवाड असे मारकरी पतीचे नाव आहे. काल रात्री नशेच्या भरात पतीने हे कृत्य केल्यानंतर तो झोपी गेला, परंतु रात्रभर घरात रक्ताच्या थारोळ्यात पत्नी तशीच पडून असताना आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब समजताच त्यांनी मयत झिंगूबाई गायकवाडच्या नातेवाईकांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर मृत झिंगूबाई गायकवाडच्या भावाने घटनास्थळी धाव घेत बहिणीला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. याबाबत साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी तात्काळ मारेकरी पतीच्या मुसक्या आवळल्या असून त्याविरोधात नवीन कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील धामंदर ह्या गावी झिंगूबाई धाकलू गायकवाड वय 39 वर्ष ह्या महिलेचा खून झाल्याची खबर प्राप्त झाली होती. सदर खुनाचा तपास केला असता सदर महिलेचा खून हा तिचाच पती धाकलू चुनीलाल गायकवाड याने दारूच्या नशेत तिच्या डोक्यात लोखंडी इळी आणि आपली चार्जिंगवाली बॅटरी टॉर्च डोक्यात टाकून सदरचा खून केलेला आहे. ही निष्पन्न झालेला आहे. सदर घटनेबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पतीस अटक केलेली आहे आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आणि माननीय SDPO Sakri उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
Loknayak news.